ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अभय सर, काय नेमका या भेटीचा अर्थ काढायचा? फक्त अभिनंदन करण्यासाठी ठाकरे नागपुरात गेले तसं वाटतं?
एक एक दरवर्षी नागपूर अधिवेशनाच्या वेळेस त्यांचा 1-2 दिवसाचा नागपूर दौरा असतो, ते पूर्णकाळ कधी उपस्थित राहत नाही. तिथे येऊन आमदारांची बैठक घेण्याचा एक नियमित भाग त्यांचा असतो कामाचा. ते मुख्यमंत्री असताना ते पूर्णकाळ इकडे असायचे, अन्यथा ते त्यांचा नागपूर अधिवेशनाचा कालावधी एवढाच असतो. त्यानिमित्ताने याही वेळेस त्या पूर्वीच्या प्रथेप्रमाणे ते आले असं म्हणावं लागेल. दुसरं असं आहे की आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारवर टीका केली, परंतु नंतर मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले. मला वाटतं की राजकीय ते पक्ष म्हणून जी भूमिका घ्यायची ती आम्ही घेऊ, परंतु मधल्या काळात विशेषतः प्रचाराच्या काळात जे काही भाष्य झालं होतं दोन्ही बाजूनी, आणि उद्धव ठाकरेंचं ते वाक्य तर खूप गाजलं, एकतर इथे मी राहीन किंवा तू राहशील, तर असं एकेरी भाषेत त्यांनी इशारे दिले होते आणि मग ते वैयक्तिक कटुता त्यातून निर्माण झालेली होती. मला वाटतं त्याच्यात ती दूर व्हावी हा एक उद्देश त्याच्या मागचा असू शकतो. भविष्यात आपण विरोधी पक्ष म्हणून आज काम करणार असलो तरी संख्याबळ जे जे आहे ते अतिशय कमी आहे. अशा वेळेस किमान संवादातून एक वातावरण तरी व्यवस्थित राहील अशी भूमिका त्यांनी घेतलेली दिसते आणि आज त्यांच्या भेटीकडे याच दृष्टीने पाहावं लागेल. दुसरं असं आहे की मंत्रिमंडळामध्ये आज भाजप किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन पक्ष, तीन पक्ष असले तरी शिंदेच्या शिवसेनेबरोबर तर त्यांचा संवाद प्रस्थापित होऊ शकत नाही. अशा काळात किमान भाजपाबरोबर सत्तेतल्या एका पक्षाशी आपला संवाद असावा अशी भूमिका त्यांची असावी आणि त्या माध्यमातून काही वेगळी राजकीय तर्क वितर्क केले तर ते आपल्यासाठी उपयुक्त ठरतील अशा दृष्टीने पण मला वाटतं की राजकारणामध्ये अशा खेळ्या केल्या जातात, त्याच दृष्टिकोनातून याच्याकडे बघावं लागेल.
अभय सर, अजून एक प्रश्न की विरोधी पक्ष नेतेपदासाठी ह्या काही हालचाली किंवा त्या दृष्टीनं काही अँगल तपासला जाऊ शकतो का किंवा त्याचा एक अंदाज घेतला जाऊ शकतो का?
विरोधी पक्ष नेतेपदावर शिवसेनेने दावा नक्की सांगितलाय, पण त्यात अजून आघाडीचंच किती एकमत आहे त्याच्या संदर्भात शंका आहेत. कारण विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेतेपद शिवसेनेकडे असल्यामुळे महाविकास आघाडीतले घटक म्हणून खालचं विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसकडे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडे असावं अशी भूमिका मांडली जाते. संख्याबळ तर आवश्यक जे लागतं ते तीनही पक्षाकडे नाही, पण आघाडीचा नेता म्हणून आम्ही यांना निवडत आहोत आणि त्यांना विरोधी पक्ष द्यावा असे जर एकमुखाने मागणी केली तर ती मागणी मान्य होऊ शकते असं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांचं मत आहे. त्यामुळे मला वाटत नाही की आज त्यांच्या त्याच्यातून काही फार त्यांच्या अपेक्षा त्यांना तिथून मला वाटतं की एक आश्वासन मिळेल असं दिसत नाही. परंतु एक नक्की आहे की मुख्यमंत्र्यांनी आधी स्पष्ट केलंय की हा निर्णय आमचा नाही, हा विधानसभा अध्यक्षांचा आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत विरोधी पक्ष नेता कोण होणार हे नाव स्पष्ट होत नाही तोपर्यंत हे विरोधी पक्ष नेतेपद त्यांच्याकडे जाईल की नाही याच्याबद्दल शंका आहे.
निश्चितच अभय सर, आणि अजून एक अपडेट येते ते म्हणजे फडणवीसांची भेट त्यांची पूर्ण झाली आणि त्या भेटीनंतर ठाकरे आता नार्वेकरांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.
ती कर्टसी व्हिजिट म्हणून बघावं लागेल याच्याकडे, कारण विधानसभा अध्यक्ष आता यामध्ये ते मागणी करू शकतील ज्याचा तुम्ही आधी उल्लेख केला, पण विधानसभा अध्यक्षांच्या जर हातात हा प्रश्न असेल आणि आज मुख्यमंत्र्यांनी त्यांना तसंच उत्तर दिलेलं असेल तर ते विधानसभा अध्यक्षांची भेट घेऊन या संदर्भात मागणी करू शकतील. परंतु मला वाटतं की संख्याबळ नसल्यामुळे अधिकाराने त्यांना ते मागता येणार नाही. परंतु दिल्लीचं उदाहरण असेल की जिथे काँग्रेसचे फक्त 3 आमदार असताना त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेलं, त्यामुळे तशीच सौहार्दाची भूमिका त्यांनी घ्यावी अशी मागणी त्यांच्याकडून होऊ शकते. पण ही त्याच्यासाठी ही राजकीय कटुता जी आहे ती आधी दूर व्हावी लागेल, त्या दृष्टीने आधीच्या भेटीकडे बघावं लागेल.
निश्चितच अभय सर, आणि त्याच दृष्टीनं म्हणजे ज्या कटुतेचा आपण उल्लेख केलात की प्रचारादरम्यान अनेकदा आपण बघितलं की खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्यात आली, एकेरी भाषेतली टीका झाली, एकतर तू राहेन नाहीतर मी राहेन हा एकतर त्यांचा हा मुद्दा होताच. त्यावर जेव्हा फडणवीसांची पहिली पत्रकार परिषद झालेली निवडून आल्यानंतरची, त्यात सुद्धा त्यांनी क्लॅरिफिकेशन दिले होतं की असं काही होत नाही, राजकारणात तेही राहतील आणि मीही राहीन. हे त्यांनी पुन्हा एकदा पुढे पाऊल घेतलं होतं. मग आदित्य ठाकरेंनी केलेलं अभिनंदन आणि मग आजची भेट, पुन्हा एकदा चांगले संबंध प्रस्थापित होत आहेत असं वाटतं?
प्रयत्न तर निश्चित असेल. आणि एक आहे की पदावरील व्यक्तींना नेहमी जबाबदारीने वागावं लागतं. मुख्यमंत्री पदावर आलेली व्यक्ती आपण त्या कटुतेच्या भावनेने वागणार नाही, म्हणजे पदाची शपथ घेताना ममत्व आणि शत्रुभाव न बाळगता मी कार्य करेन असं म्हणतात. मग अशा वेळेस आपल्या विरोधी पक्षाला सुद्धा आम्ही त्याच सन्मानाने वागवतोय अशी भूमिका तर प्रत्येक राज्यकर्ता जो असतो तो घेत असतो. परंतु त्याच्यामुळे म्हणजे संवाद सुरू झाला तरी राजकीय निर्णय हे वेगळ्या पातळीवर होत असतात, त्याच्याबद्दलच्या वेगळ्या भूमिका असतात. या पार्श्वभूमीकडे याच्याकडे बघावं लागेल. परंतु एक असं आहे ना की दिल मिले ना मिले हात मिलाते रहिए असं म्हणतात, ते काही चुकीचं नाही. संवाद सुरू झाला तर मग ती पावलं पडू शकतात. परंतु आत्ता तरी त्याच्या संदर्भात, कारण आता या अधिवेशनात जर विरोधी पक्षनेता जाहीर होईल का त्याच्याबद्दल शंका आहे आणि आघाडीचे 3 पक्ष एकत्रितपणे त्यासाठी प्रयत्न करतील का याच्याबद्दल अजून स्पष्टता नाहीये. त्यामुळे जोपर्यंत हे निर्णय होत नाहीत तोपर्यंत ते पद त्यांना दिलं जाणार का त्याच्याबद्दलही शंका वाटते. तो आज संवाद सुरू झालाय आणि अधिवेशन संपण्यापूर्वी त्याच्या संदर्भात काही निर्णय झाला तर मला वाटतं निश्चितपणे एक सकारात्मक काहीतरी बोलणी होत आहे त्या दोन्ही पक्षांमध्ये, असा त्याचा अर्थ निघेल.
आणि अभय सर, अजून एक प्रश्न की उद्धव ठाकरेंनी काळाची पावलं ओळखून अशा पद्धतीचा आजचा भेटीचा निर्णय घेतला असावा का? कारण आपण आधी सुद्धा बघितलंय, माध्यमांमध्ये सुद्धा आलेलं की उद्धव ठाकरे म्हणजे फडणवीसांनी कितीही फोन केले किंवा काही प्रयत्न केले संवादाचे तरी उद्धव ठाकरे फोन उचलायचे नाहीत किंवा अशा पद्धतीच्या बातम्या समोर येत होत्या सूत्रांकडनं. मात्र आज त्यांची ही भेट आगामी आता महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकीकडे चर्चा होत आहेत की ठाकरे कुठेतरी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेत आहेत महाविकास आघाडीतनं वेगळी भूमिका घेऊन निदान महापालिकेच्या दृष्टीनं, आणि आजची ही त्यांची भेट ही पुन्हा एकदा काळाची पावलं ओळखून त्यांनी घेतलेली भेट आहे.
नाही, त्यांच्या आता भूमिकेमध्ये पण बदल होताना आपल्याला दिसतोय की जे हिंदुत्व आणि राजकारण एकत्र करण्याची चूक केली असं म्हणणारे लोक पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या मार्गावर येण्याच्या दृष्टीने काही निर्णय घेताना, भूमिका घेताना दिसत आहेत. त्या पार्श्वभूमीवर म्हणजे अशी भूमिका घेतली तरच पुढच्या काळामध्ये काही वेगळे समीकरणं तयार होऊ शकतील. राजकारणात अशक्य असं काहीच नसतं. म्हणजे एकदम पराकोटीचे शत्रुत्व असलेले पक्ष कसे एकत्र येऊ शकतात याची उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. म्हणजे 2019 साली आपण विचार कधी केला नव्हता की शिवसेना आणि काँग्रेस हे दोन पक्ष एकत्र येतील म्हणून, पण ते घडलं. त्यामुळे भविष्यात हे पुन्हा एकदा नव्याने समीकरणाची मांडणी होणारच नाही का, तर निश्चितपणे तसं नाहीये, तर काही होऊ शकतं. पण आजचं विधानसभेतलं जे संख्याबळ आहे त्याच्यामध्ये आता मला वाटत नाही की
अभय सर थोडंसं थांबवतो. या भेटीनंतर आव्हाड बोलतायत, आधी एकदा त्यांची पटकन प्रतिक्रिया बघूया.
वन नेशन वन इलेक्शन याबद्दल काय म्हणणं?
One nation, one election is the murder of Indian democracy. It is the murder of the federal structure of this.
पुन्हा एकदा आपण अभय सर तुमच्याकडे पुन्हा एकदा येतोय. आपण मुद्दा पूर्ण करत होतात.
मी म्हणलं की त्या दृष्टीने भविष्यात जर नवी समीकरणं निर्माण होत असतील तर त्यासाठी जी पार्श्वभूमी तयार करायची असते ती पार्श्वभूमी कुठेतरी या निमित्ताने तयार होऊ शकेल. पण विधानसभेतलं संख्याबळ जे आज आहे, आत्ताच महायुतीकडे प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी ज्याला म्हणतो तो आहे, आणि मंत्रिपदावरनं सुरू असलेली स्पर्धा, त्यावरनं होणारी नाराजी, अशी सगळं सुरू असताना वेगळे समीकरणं मांडून अजून त्याच्यामध्ये भागीदार करून घेतलं जाईल का याच्याबद्दलही परत शंका आहेत. पण ते एक निश्चित आहे की संवाद प्रस्थापित झाला तर तो एक राजकारणाच्या दृष्टीने फायद्याचा असतो आणि भविष्यात आम्हाला आमच्या पुढे दुसरा पर्यायही उपलब्ध आहे असं चित्र निर्माण करून आपल्या सहकारी मित्रपक्षांनाही दबावाखाली ठेवण्याचं एक राजकारण सगळेच पक्ष करत असतात आणि त्यातलाही एक भाग म्हणून याच्याकडे बघावं लागेल. But is too early to say की अशी काही गणितं त्याच्यातून तयार होतील.
अगदी अभय सर आणि फडणवीसांच्या बाबतीत हे विशेषत्वानं म्हणावं लागेल, त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण आतापर्यंत केलंय, तुम्ही जसं म्हणालात की इतर मित्रपक्षांना हे दाखवून देण्यासाठी की आमच्याकडे अजून पर्याय उपलब्ध आहेत, विशेषतः आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीनं मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे फॅक्टर कुठेतरी लागतो. ह्याच्या आधी बघितलं, त्यांनी एकदा मुलाखत दिली होती निवडून आल्यानंतर, त्यात देखील त्यांनी राज ठाकरेंना कुठेतरी साथ घातलेली होती. त्यांनी म्हटलं होतं की जिथे शक्य होईल तिथे त्यांच्यासोबत युती करू. आणि पुन्हा एकदा आता उद्धव ठाकरेंची ही भेट मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं ठाकरे फॅक्टर मुंबईत महत्वाचा आहे हे फडणवीस सुद्धा ओळखून असतील.
मला वाटतं प्रीपोल अलायन्सची शक्यता मला आत्ता तरी बिलकुल दिसत नाहीये, कारण शिवसेना एक तर स्वबळावर जाईल किंवा आत्ता जे म्हणतात काँग्रेसच्या संदर्भात त्या काँग्रेस बरोबर ते स्ट्रॅटेजिक अलायन्स करतील, जरी थेट अलायन्स करता आली नाही तरी. परंतु आज तरी भाजपा सेनेची युती म्हणून ते सामोरे जातील असं दिसत नाही. मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचं भाजपाचं अनेक वर्षांचं स्वप्न आहे आणि 2017ला त्यांनी तो प्रयत्न केला होता, परंतु तो आणि त्यावेळी हे दोन्ही पक्ष एकत्रितपणे सत्तेत होते तेव्हाही तो त्यांनी प्रयत्न केला होता, परंतु नंतर संख्याबळात थोडेसे कमी पडल्यानंतर ते जुळवून ते संख्याबळ लागणारं बाहेरनं जुळवून सत्ता काबीज करावी आणि शिवसेनेला दुखवलं तर त्याचे राज्य सरकारवर परिणाम होतील हे ओळखून त्यांनी त्यावेळेस माघार घेतली आणि शिवसेनेकडे महापालिका राहू दिली. पण पुढच्या काळामध्ये तशीच भूमिका घेतली जाईल असं नाही, कारण आता या दोन्ही पक्षांचे मार्ग वेगळे झालेले आहेत.
निश्चित निश्चित, त्यामुळे ह्या भूमिकेकडे आपलं लक्ष राहणार आहे. अभय सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.